गावखेड्यात अजूनही माणुसकी जपणारे काही समाजसेवक निर्भीडपणे आपले कार्य करत असून एक हात मदतीचा मानवतेसाठी या भावनेने पुढे येत आहे. त्यांचे जिवंत उदाहरण म्हणजे बागलाण तालुक्यातील शिरपूर वडे या गावातील पूजा विश्वास ठाकरे या महिलेचा 7-8 दिवसापूर्वी अल्पशा आजाराने मृत्यू झाला. तिला 5 ते 6 दिवसाचे चिमुकलं बाळ असून त्या बाळाला दवाखान्यातील उपचारासाठी अत्यंत गरज होती. तिचा नवरा मूकबधीर असून त्याला ऐकू येत नाही. ही परिस्थिती काही समाजसेवकांना पाहायला मिळाल्याने त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून विविध ग्रुपद्वारे, मोबाईलद्वारे चर्चा केली व मदतीसाठी नागरिकांना आवाहन केले. त्यात त्यांना मोठे यश आले आहे. नागरिकांनी भरभरून मदत करत 41,000 इतकी रक्कम जमा केली. काही डॉक्टरांनी एक वर्षापर्यंत त्या बाळाला मोफत उपचार देण्याचीही घोषणा केली. रात्री शिरपूर वडे या गावातील ग्रामस्थांच्या उपस्थितीत Jitendra Suryavanshi, Chaure sir, Sunil Nikam, PK. Patil, पत्रकार वामन शिंदे यांनी जमा झालेल्या रकमेचा 41,000चा चेक पोलीस पाटील यांच्या हातात सुपूर्द केला आहे. पोलीस पाटील यांनी सामाजिक कार्यकर्त्यांचे, डॉक्टरांचे व नागरिकांचे आभार मानले आहे. सामाजिक कार्यकर्त्यांनी दाखवलेली तत्परता व माणुसकी पाहून सर्व गावाने कौतुक केले आहे. यावेळी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. गेल्या 15 दिवसापूर्वी पूजा विश्वास ठाकरे या महिलेचा अल्पशा आजाराने निधन झालं होतं. तिच्या पश्चात दोन मुली आणि एक
एक मुली दोन मुलं.
एक मुलगा.
नाही, एक पोर आणि दोन पोरे.
एक मुलगी आणि दोन मुलं. आणि जो आता शेवटचं बाळ होतं ते अतिशय 4-5 दिवसाचं बाळ होतं आणि 4-5 दिवसाचं बाळ असताना जी माता हरपली, अतिशय दुःखाचा प्रसंग या कुटुंबावर कोसळला. वडील मुकबधीर आहे, त्यांना बोलता येत नाही आणि जो मागे परिवार आहे, सासू असेल, सासरे असतील, अतिशय गरीब परिस्थितीमध्ये आहे. कौटुंबिक परिस्थिती त्यांची अतिशय हालाकीची आहे आणि त्याच्यामध्ये त्यांचा घर खर्च चालवणं सुद्धा अतिशय बिकाटीचं आहे. आणि अशामध्ये आज बाळाला जगवणं हे मोठं त्यांच्यावरती आव्हान आहे आणि हे आव्हान स्वीकारून एक हात मदतीचा या सर्व ग्रुपवरील सदस्यांनी जो प्रयत्न केला त्याच्यामध्ये पंकज पाटील असतील, चौरे सर असतील, सुनील निकुंभ असतील, मौसम प्रतिष्ठानचे सर्व सहकारी असतील, गावातील पोलीस पाटील, प्रतिष्ठित सर्व नागरिक पत्रकार, सोशल मीडिया या सर्वांनी बातमी वाऱ्यासारखी पूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरवली आणि सर्वांनी ज्यांना होईल ती शक्य ती मदत ग्रुपच्या माध्यमातून केली. त्या सर्व मदतवीरांना मी खरंच त्यांना सलाम करेल आणि त्यांचे मी मनस्वी माझ्या श्रीपरोडे गावाच्या वतीने, या कुटुंबियांच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करेल की ते तुमचे आभार कोणत्या शब्दात व्यक्त करावं, कारण सहजासहजी मदत होणं आणि एक मुलाला ती मदत होणं ही मोठी भाग्याची गोष्ट आहे. मला वाटतं ते बाळसुद्धा भाग्यवान आहे. वारंवार हा मदतवीर जो समाज आहे तो सातत्याने मदत करत असतो. बाबांना अशीच मदत भविष्यात देखील लागू शकते आणि आपण ती मदत करावी आणि करत राहावी असं आव्हान या माध्यमातून करतो. आणि आज आम्ही सर्वांच्या माध्यमातून सर्व समाज घटकातून जे काही सामाजिक कार्यातून जो पैसा मिळाला तो मला वाटतं 41 तर 45 हजार रुपये रक्कम तो चेक आम्ही त्यांच्या कुटुंबियांच्या स्वाधीन या ठिकाणी केलेला आहे. तुम्ही बघू शकाल. अजून काही मदत सामाजिक क्षेत्रातून मिळणार आहे, राजकीय क्षेत्रातून सुद्धा मिळणार आहे, त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. आणि ती सदर जी अमाऊंट आम्हाला मिळेल, जी मदत आम्हाला प्राप्त होईल, ती त्या बाळाच्या नावावर आम्ही डिपॉझिट या ठिकाणी करणार आहोत. त्यांच्या मनापासून मी सगळ्यांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीमाशंकर.
आता आपले बापूसाहेब बोलले की समाजाकडनं बाळासाठी काही मदत होत आहे का, हे सोशल मीडियावर जेव्हा टाकलं आणि आम्हाला जेव्हा त्यांनी फोन केलं तर आपण मदतीचा हात हे जवळपास आता नामपूर शेजारी जे जे घटना असं ॲक्सिडेंटच्या घडू राहिल्या, वेगवेगळ्या घडू राहिल्या, त्या ज्या घटना आहेत याच्यात लोकांनी सुद्धा मदतीचा हात म्हणून भरभरून असं प्रतिसाद देऊ राहिले आणि या बाळासाठी सुद्धा आपण दिल्या. त्यांच्या पुढील भविष्यासाठी आपण थोडं तरी काहीतरी मदतीचा हात द्यावा या हेतूने अनेक लोकांनी 100, 200, 500 ज्याला जेवढं शक्य होईल त्यांनी तेवढं मदत केली आणि या बाळाला पुढलं आयुष्य सुखी आणि समृद्धीचं जावं आणि जे हाल त्याला होतील ते होऊ नये याच्यासाठी मदतीचे अनेक लोकांनी प्रयत्न केले. त्यांचं सगळ्यांचं मी धन्यवाद मानतो. आणि बाबूदादांनी तुमच्या गावात जे माणुसकी दाखवली आणि लोकांपर्यंत हे पोहोचवलं त्यांचाही मी प्रथमतः आभार व्यक्त करतो की त्यांनी ही संकल्पना आणली आणि त्या बाळासाठी चांगलं काम केलं म्हणून. आणि तसेच काही डॉक्टरांनी सुद्धा आम्हाला संपर्क साधला आणि त्यांनी सांगितलं की सर, जे बाळ आहे त्या बाळांना जर आम्हाला तुम्हाला दत्तक देता आलं तर बघा बरं. त्यांनी आम्हाला तसं भ्रमणध्वनीने फोन केलं, संपर्क साधलं. आम्ही त्यांचे जे नातेवाईक आहेत यांच्याशी संपर्क साधलं. तसं त्यांचा विचार चालू आहे, जर त्या बाळाला जर देता आलं तर ते चांगलं होईल. ते जे डॉक्टर आहेत त्यांनाही मुलं बाळं नाही आहेत, म्हणून त्यांचं जर भविष्य त्या बाळाचं फ्युचर चांगलं होऊ शकतो असंही आम्हाला वाटतंय. पण त्यांच्या घरच्याती काही जर त्यांनी निर्णय घेतलं तर ते बाळाचं फ्युचर हे तो चांगलं होऊ शकतो. आज तो बाळ लहानाचा मोठा झाला तो कुठेतरी कामाला जाईल, या हेतूने तो जर मोठा झाला, जर तिकडे दिलं तर तो एक चांगला डॉक्टर नक्कीच होईल असं आम्हाला अपेक्षा आहे आणि विश्वास पण आहे. तरी त्यांनी तसं विचार करावा आणि त्या बाळाच्या उज्ज्वल भविष्यासाठी सगळ्यांनी शुभकामना करावी असं मला वाटतं. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद.
Lokshastra News विशेष प्रतिनिधी, सटाणा.